नमस्कार, हरे कृष्णा. आज आपण सुपर फूड असलेले जवस त्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही चटणी कधी, कोणी आणि किती प्रमाणात खावी याबद्दलची माहितीसुद्धा मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. जवसाची चटणी बनवण्यासाठी इथे मी लोखंडी कढईमध्ये एक कप जवस घातले आहेत. हे जवसांच्या बिया अशा पद अशा प्रकारच्या असतात, या तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळतील. याला आपण अळशी अळशीसुद्धा म्हणतो आणि इंग्लिशमध्ये याला फ्लॅक्स सीड्स असं म्हटलं जातं. तर आता आपल्याला हे भाजून घ्यायचेत आणि हे मंद गॅसवरतीच आपल्याला भाजायचं आहे, फास्ट गॅस करायचा नाही आहे. जवस हे व्यवस्थित भाजणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण जर ते कमी भाजले तर ते चटणी आपल्याला कचकच लागेल आणि जास्त जर भाजले गेले तर ती एकदम कडवट लागेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कच्चा जवस कधीही खाऊ नये, कारण तो आपल्या शरीरासाठी स्लो पॉयझन आहे. जवस भाजताना स्टार्टिंगला खूप असा मोठा असा तडतड तडतड आवाज येतो, जवस इकडे तिकडे उडायला लागतात आणि जसजसे ते भाजत येतील तसतसं थोडा हा आवाज थोडा कमी होत जातो. जवस हे अतिशय पौष्टिक आणि सुपर हेल्दी असं फूड आहे. हे वजन कमी करायला, बी पी कंट्रोल करायला आणि डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा अतिशय लाभदायक आहे. शिवाय जवस हा शाकाहारी लोकांसाठी ओमेगा थ्रीचा उत्तम स्रोत आहे. स्पेशली जवसमध्ये लिगान्स अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे कॅन्सरचा धोका हा कमी होतो आणि याच्या नियमित सेवनामुळे आपले बॅड कोलेस्ट्रॉल कमी व्हायला आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढायला सुद्धा मदत होते. जवस हे उष्ण असतात, त्यामुळे थंड वातावरणात म्हणजेच पावसाळा, हिवाळा या दिवसांमध्ये याचे सेवन जरूर करावे. तर आता आपले हे जवस पूर्णपणे व्यवस्थित भाजले गेले आहेत, तडतड आवाज थोडा कमी झाला आहे आणि छान हे बघा फुलले आहेत, त्याचा कलरही बदलला आहे थोडा. हे भाजण्यासाठी मला जवळपास पाच ते सहा मिनिटं लागली. भाजलेला जवस तुम्ही खाऊन बघू शकता, छान दाताखाली असा कुरकुरीत लागला तर समजायचं की तो व्यवस्थित भाजला गेलाय. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. सेम कढईमध्ये मी एक चमचा जिरे भाजून घेते. जिरं तुम्ही कच्चंही वापरू शकता, पण भाजलेल्या जिऱ्यामुळे चटणीची चव आणखी वाढते. जिरं भाजलं गेलंय व्यवस्थित, तर आता ह्यालाही मी आता प्लेटमध्ये काढून घेते. आणि इथे बघा आपले जवस आणि जिरे दोन्ही मी थंड करून घेतलेले आहेत. तर याची आता चटणी करण्यासाठी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीपुरते मीठ घालूया आणि चटणी थोडी चटपटीत बनवण्यासाठी मी यामध्ये इथे अर्धा चमचा आमचूर पावडर घालते आणि याला आता थोडंसं जाडसर असं सरसरीत वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता मी वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. तर अशी ही आपली पौष्टिक जवसाची चटणी तयार आहे.
ही चटणी तुम्ही हिवाळ्याच्या दिवसात किंवा थंडीच्या वातावरणात दिवसातनं दोन चमचेच खावी आणि उन्हाळ्याच्या दिवसात ही चटणी खाणे टाळावे आणि जर खायचीच असेल तर अगदी अर्धा चमचाच खावी. जवस हे उष्ण आहे आणि शरीरातील पित्त वाढवते, त्यामुळे पित्त प्रकृतीच्या व्यक्तीने मात्र ही चटणी थोडी कमीच खावी. शिवाय ज्यांना लो बीपीचा त्रास आहे त्यांनी ही चटणी खाऊ नये. गरोदरपणात आणि डिलिव्हरीनंतरही काही दिवस ही चटणी खाणे टाळावे. जवस खाल्ल्यामुळे रक्तातील साखर एकाकी कमी होते, त्यामुळे डायबिटीज पेशंटने जवस खाताना थोडी खबरदारी जरूर घ्यावी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताटात ही चटणी वाढल्यानंतर ह्या चटणीवरती थोडं कच्चं तेल घालून ही चटणी खायची, म्हणजे थोडंसं फॅट यामध्ये ॲड करून ही चटणी खाल्ली तर ही चटणी पचायला हलकी होते. तर तुम्हीही अशा पद्धतीने जवसाची चटणी नक्की करून पहा आणि हो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, सात्विक खा. धन्यवाद. हरे कृष्णा.